ओबीसी उपोषणकर्ते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांना एका व्यक्तीनं धमकीचा फोन केल्याची माहिती समोर येते. त्यांना दोन वेळा फोन आला असून पोलीस संरक्षण देण्याची कार्यकर्त्यांनी मागणी केली आहे. मात्र आम्ही खूप मजबूत आहोत. माझं गाव 368 किलोमीटरवर आहे. भिलो असतो तर इथपर्यंत आलोच नसतो. संरक्षण देण्याची कार्यकर्त्यांच्या भावना आहेत, मात्र आम्ही कुणाच्या धमक्यांना भीक चालत नाही, असं हाके आणि वाघमारे यांनी यावेळी म्हटलं आहे.
आज काही तुमच्या कार्यकर्त्यांना, समन्वयकांना निवेदन दिलंय,
जास्त आहे, अंतर जास्त आहे.
तुमच्या संरक्षणाची मागणी केली आहे.
म्हणून आपण असं करू शकतो.
धमक्याचे फोन वगैरे येत आहे असं देखील त्यात म्हटलं गेलं.
हो, फोन आज सुद्धा दोन फोन आले होते माझे, म्हणजे माझा फोन आमच्या टेळेकडे असतो, त्यांनी दोन्ही फोन उचलले.
एक काम करा सर, दादा,
त्यांना समोरच्याला असं वाटलं असेल की मीच बोलतोय.
स्वागत होणार आहे.
त्यांना डायरेक्ट म्हणे तुला राहायचं आहे का वगैरे, सोयीने राय नाही तर बघू असं वगैरे त्याला बोलले. त्याने ते फोन जास्त वेळ बोलला नाही, त्याने फोन कट केला आणि अनोन नंबरवरून फोन होते. असे फोन मला पाठीमागं अनेक आपल्या ठिय्या आंदोलन असेल, जरांगेच्या अनेक सभा होत होत्या, त्यावेळी मी जे मीडियाशी बोलायचो, असे फोन खूप दिवसापासून येते, तुझी गाडी फोडू, तुला मारू, हाणू, जाळू, तुझ्या घरावर येतो, तसं करतो तसं करतो. अनेक फोन मला आतापर्यंत माझ्या मते एक 200-500 फोन धमक्यांचे येऊन गेले असतील. आणि तसं तर माझी एक पोस्ट होती पाठीमागे, त्या पोस्टप्रमाणे मला जवळजवळ 50-50 हजार लोकांचे फोन आले होते, पण मी कोणाचाच फोन उचलत नव्हतो आणि मला माहीत होतं फक्त त्या पोस्टच्या संदर्भात फोन येत होते. फोन त्यांचं धमक्या द्यायचं काम आहे, परंतु मी धमक्यांना भीक घालणारातला नाही. मी माझ्या समाजाचं काम करतोय आणि मी कुठलाही चुकीचं काम करत नाही. जरांगेसारखं कुठल्या कोणाच्या ताटातलं हिसकावून घेण्याचं काम करत नाही मी, त्यासाठी माझं आंदोलन नाही. आमच्या समाजाचं जे 29% असणारं आरक्षण आहे हे आमचं हक्काचं आहे आणि त्यासाठी आम्ही लढा देतो, याच्यात काय गैर आहे? आणि आमचं आरक्षण हे संवैधानिक मार्गाने मिळालेलं आहे आणि आमचा समाज अद्याप गरीबच आहे ना. आणि जरांगेला कुठं मंडल आयोगाचा अभ्यास नाही, कुणाच्या गरिबीचा अभ्यास नाही, कुठंतरी एक जातीय द्वेष आहे म्हणून तो आपल्यामध्ये षडयंत्र करून आमच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करतोय.
तुम्हाला संरक्षण देण्यात यावं अशी पद्धतीची तुमची मागणी आहे का?
दुसरं नियोजन आपल्याला असं वाटतंय
तुम्हाला काय वाटतं?
माझी काही मागणी नाही, परंतु काही कार्यकर्त्यांनी केली असेल तर ती ठीक आहे, ते कार्यकर्त्यांच्या भावना आहेत. माझं असं मत आहे, पोलीस प्रशासनाने त्यांनीच खाली माहिती घ्यावी, काय पोझिशन आहे त्यांच्यानुसार त्यांनी ठरवावं. जर गरज असेल तर देतील, नसेल गरज तर आपल्याला काही असं काही नाही. आम्ही एक लोकशाही मार्गाने चालणारे कार्यकर्ते आहोत आणि असं काही आम्ही कुणाला भिवून वागणारे नाहीत. आम्ही आमचं काम करणारच आहोत.
सर, आत्ता एक SP ऑफिसला पत्र देण्यात आलंय तुमच्या समन्वय समितीकडून, तुमच्या कार्यकर्त्यांकडून हाके साहेबांना आणि वाघमारे साहेबांना संरक्षण देण्याची मागणी त्या पत्रामध्ये करण्यात आली.
पत्र द्यायची वेळ खरं तर अशा गोष्टीवर येऊ नये, पण याच्याही पलीकडं कार्यकर्त्यांच्या भावना मी समजू शकतो. परंतु आम्ही खूप मजबूत आहोत आणि आंतरवली सराटी म्हणजे वडीगोद्री ते माझं गाव 368 किलोमीटरचं आहे आणि 368 किलोमीटरवरनं येऊन इथं उपोषणाला बसू शकतो म्हणजे आपलं आत्मिक बळ, आपण कुणाच्याही भीतीला भीकसुद्धा घालत नाही आणि आपण कुणाला घाबरत पण नाही. घाबरणारे असतो तर ह्या गोष्टी केल्याच नसत्या. आणि कायद्याचं राज्य आहे हो, कायद्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे, लोकशाहीवर पूर्ण विश्वास आहे. त्यामुळं अशा कुणाच्या धमक्यांना वगैरे काही भ्यायचं कारण नाही. कार्यकर्ते म्हणू शकतात किंवा कार्यकर्ते बोलू शकतात, कार्यकर्त्यांच्या भावना पण बघितल्या पाहिजेत. पण अशा गोष्टींची आम्ही मनानं खूप खंबीर आहोत, कणखर आहोत, अशा काही गोष्टीची गरज नाही वाटत.
तुम्हाला धमकी दिल्याचे सुद्धा फोन आल्याचं काही माहिती मिळते कार्यकर्त्यांना.